हरिओम. सद्गुरु ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथामालेत मी Anuprita Thatte तुम्हा सर्वांचं स्वागत करते. या कथामालेतली तेविसावी कथा आपण पाहत आहोत. गोवर्धन आणि वृंदावन येथील श्री लालाबाबू यांची ही कथा आहे. याचे आपण दोन भाग पाहिलेले आहेत. आता आपण तिसरा भाग पाहू. मागच्या भागा भागामध्ये आपण असं बघितलं की संपूर्ण व्रजमंडलातील तीर्थांची यात्रा करून लालाबाबू आता गोवर्धन इथे राहू लागले. ते सकाळी गोवर्धनची परिक्रमा करत आणि संध्याकाळी एकदा मधुकरीला जात आणि दिवस सगळा भजनामध्ये घालवत. एक दिवस जेव्हा ते गोवर्धनाची परिक्रमा करत होते त्यावेळेला मंदिरातील पुजारी त्यांना म्हणाले की बाबा, आज तुम्ही मधुकरीला जाऊ नका. संध्याकाळच्या वेळचा जो काही मंदिरात देवाला नैवेद्य दाखवला जातो तो मी तुमच्याकडे आणून पोचवीन. लालाबाबू परिक्रमा करून आपल्या कुटीवर, आपल्या गुहेत गेले आणि तिथे साधनेमध्ये बुडून गेले. संध्याकाळी नेमकी अतिशय जोराची वृष्टी झाली. पाऊस इतका पडत होता की मंदिरातून बाहेर पडणं सुद्धा अशक्य झालं. त्यामुळं पुजारी फार संकटात पडला, कारण पाऊस तर रात्रीपर्यंत, मध्यरात्रीपर्यंत जवळजवळ पडत होता. त्याला सारखं मनातनं वाटत होतं की आता बाबा भुकेले आपल्या गुहेमध्ये बसून माझी वाट बघत असतील आणि ते भुकेलेच राहिलेत आपल्यामुळं. जेव्हा पाऊस पडायचं थांबलं त्यावेळेला ते मंदिराच्या आतल्या भागामध्ये जो गाभारा असतो तिथं गेले की तिथं जी प्रसादाची थाळी ठेवलेली होती आणि त्याच्यामध्ये सगळा प्रसाद घालून ठेवलेलं होतं, ती घेऊन आता तरी निदान आपण लालाबाबूंच्याकडं जावं. परंतु आत गेल्यावरती तो आश्चर्यचकित झाला. तिथं ना तर ते प्रसादाचे पदार्थ होते ना तर ती थाळी होती. प्रसादात घातलेली थाळी अदृश्य झालेली होती. आपण चुकून कुठे ठेवली का म्हणून मंदिरातही शेवटी पुजाऱ्यांनी बघितलं आणि त्याला अतिशय आश्चर्य वाटलं. परंतु आता वेळ न घालवता त्यांनी मंदिरामध्ये जे काही बाकीचं शिल्लक होतं, फळं वगैरे, ते सगळं एका मातीच्या मडक्यामध्ये घेतलं आणि तो लालाबाबूंच्या गुहेकडे झपाट्याने निघाला.
त्याला येता आलेलं पाहून लालाबाबू आश्चर्याने म्हणाले, हे काय पुजारी बाबा, आता आणखीन काय आणलंय? तुम्ही पहिल्यांदा जेवढा प्रसाद देऊन गेलात त्याच्यातलंच अजून काही शिल्लक आहे. तेव्हा पुजारी अतिशय आश्चर्यचकित झाला आणि त्यांनी बघितलं तर लालाबाबूंच्या समोर खरोखरच त्यांनी जी त्या गाभाऱ्यामध्ये सजवून ठेवलेली प्रसादाची थाळी होती ती लालाबाबूंच्या समोर होती. त्यामुळे तो एकदम आश्चर्याने म्हणाला, अरेच्चा, ही थाळी तुम्हाला कोणी काय कुणी दिली आणि इथं कशी काय आली? आता आश्चर्यचकित होण्याची पाळी लालाबाबूंची होती. लालाबाबू म्हणाले, असं काय बोलताय तुम्ही, तुम्हीच तर देऊन गेलात ना संध्याकाळी. पुजारी म्हणाला, मी देऊन गेलो? मी तर शपथेवर सांगतो की पाऊसच इतका जोरात पडला की मी मंदिरातनं बाहेर सुद्धा पडू शकलो नाही आणि मी कसा येऊन इथे तुम्हाला प्रसाद देणार? पाऊस थोडासा थांबल्यानंतर मी आत गेलो गाभाऱ्यामध्ये, बघतो तर तिथे थाळी नव्हतीच. आता ती थाळी इथं कशी काय आली? आणि म्हणून तर ह्या मडक्यामध्ये मी जे काय मंदिरामध्ये बाकीचं शिल्लक होतं ते घेऊन तुम्हाला द्यायला आलो. हे ऐकल्याबरोबर लालाबाबूंच्या लक्षात आलं की प्रत्यक्ष परमात्मा आपल्यासाठी रूप बा ह्या पुजाऱ्याचं रूप घेऊन हा प्रसाद देऊन गेलेला आहे. आपल्यावरचं हे भगवंताचं प्रेम बघून लालाबाबूंचे प्रेमाश्रू वाहू लागले आणि ते भावावेश होऊन भूमीवरती निश्चेष्ट पडले. थोड्या वेळांनी जेव्हा ते सावध झाले तेव्हा अश्रुपूर्ण नेत्रांनी आणि गदगद कंठांनी ते मोठ्याने म्हणू लागले, हे प्रभू, माझ्यासारख्या इतक्या अधम माणसासाठी तुम्ही किती कष्ट घेतले आणि बघा मी किती अधम आहे की तुम्हाला मी ओळखू सुद्धा शकलो नाही आणि अर्थातच कसा ओळखीन म्हणा. तुमची जर इच्छा असेल की आपल्याला ओळखू नये तर तुम्हाला ओळखण्याचं सामर्थ्य कुणाच्यामध्ये आहे? पण आपण असं छलकपट का केलं प्रभू माझ्यावरती? कृपा केली तर त्या कृपेमध्ये एवढी कृपणता का केली? मला का नाही आपण दर्शन दिलं? अशा प्रकारे भावविभोर होऊन या लालाबाबूंचं अश्रुपात सुरू झाला. ते पाहून पुजारी सुद्धा खूप आश्चर्यचकित झाला आणि लालाबाबूंचे आणि श्रीकृष्णाचे गुणगात तो आपल्या घरी निघून गेला. अशा प्रकारे ज्याला स्वतः भगवंतालाच काळजी आहे भक्ताची, तो भक्त किती थोर असेल. अशा प्रकारे नित्य साधना चालू होती आणि हळूहळू मथुरेमध्ये आणि सगळ्या व्रजमंडलामध्ये यांची ख्याती पसरू लागली. मथुरा येथे श्री कृष्णदास बाबाजी राहत आणि त्यांच्या सिद्धाईची ख्याती सगळीकडे पसरलेली होती आणि ते लालाबाबूंनी पण ऐकलेलं होतं. त्यांचा भक्तमालचा बंगाली अनुवाद हा बंगाली भाषिक लोकांमध्ये अतिशय प्रिय होता. लालाबाबूंनी खूप दिवसांपासून ह्या श्रीकृष्णदास यांना आपल्या मनाने सद्गुरू म्हणून मानलेलं होतं आणि त्यांच्याकडूनच आपण गुरुपदेश घ्यावा अशी लालाबाबूंची फार इच्छा होती. एक दिवस ते जेव्हा गोवर्धन परिक्रमा करायला इथं आलेले होते गोवर्धनवर, तेव्हा त्यांची भेट घेऊन आणि त्यांच्या त्यांना नमस्कार करून लालाबाबूंनी दीक्षा देण्यासाठी प्रार्थना केली. तेव्हा ते म्हणाले, मी तुला दीक्षा देईन, अगदी जरूर देईन, पण अजून ती वेळ आलेली नाही. तू जे संसारी जीवन व्यतीत केलेलं आहेस त्याचे अजूनही काही सूक्ष्म संस्कार तुझ्यामध्ये अवशिष्ट आहेत. त्यांना अत्यंत तीव्र वैराग्याच्या अग्नीने तुला भस्म करावं लागेल आणि असं जेव्हा तू करू शकशील त्यावेळेला योग्य वेळ येताच मी स्वतः तुला येऊन दीक्षा देईन, तुला माझ्याजवळ येण्याची आवश्यकता नाही. असं म्हणून श्रीकृष्णदास आपल्या परिक्रमेसाठी निघून गेले. लालाबाबूंची साधना पुढे तशीच चालू राहिली. काही दिवसानंतर आपल्या वृंदावनातील मंदिराची आठवण येऊ लागल्यामुळे कंथा कौपिनधारी लालाबाबू पुन्हा वृंदावन येथे जाऊन राहू लागले. त्यांचं वैराग्य आणि भजन हे दिवसेंदिवस वाढतच होतं. त्यांची दिनक्रम ही पूर्वीसारखाच होता. दिवसभर भजन करायचं आणि संध्याकाळची एक वेळ मधुकरी मागून त्याच्यावरती आपल्या आपली भूक भागवायची. असं करता करता खूप दिवस झाले, परंतु गुरुदेवांची कृपा काही झाली नाही. त्यामुळं लालाबाबू विचार करू लागले की आता आपल्यामध्ये असा काय दोष आहे की ज्याच्यामुळं गुरुदेवांच्या कृपेपासून मी वंचित राहिलो आहे. आत्मपरीक्षणाची त्यांच्यामध्ये ज्वाला भडकून उठली आणि त्या उजेडामध्ये आपलं अंतर्मन ते तपासून पाहू लागले. अचानक एखादी मोठी मशाल घेऊन आपण जेव्हा एखादी वस्तू हुडकत असतो आणि त्या उजेडामध्ये ती पटकन सापडते आपल्याला, तसं लालाबाबूंचं झालं. एकदम त्यांच्या मनात आलं की मी सर्व ऐश्वर्याचा त्याग केला आणि कंगाल वेश धारण करून मी इथे कठोर साधना करतो आहे हे खरं, पण आपल्या मनातल्या अभिमानाचा संपूर्ण त्याग करणं हे मला जमलंय का? मी इतक्या वेळा मधुकरीसाठी वृंदावनामध्ये बाकी कुठल्या ठिकाणी जिथे असेन तिथे जातो, पण या वृंदावनामधल्या कित्येक ठिकाणी आणि कित्येक मंदिरात जरी मी जात असलो तरी त्या शेटजींच्या दारावरती मी कधी गेलोय का? का नाही गेलो? तर माझ्या मनामध्ये अभिमान शिल्लक आहे म्हणूनच मी गेलो नाही. आता ते तो शेठ असं ज्याला म्हणत होते ते कोण होते? तर ते होते लालाबाबूंचे प्रतिद्वंदी. त्यांचं नाव होतं लक्ष्मीचंदजी. तेही खूप प्रसिद्ध होते आणि रंगजीचं विशाल मंदिर त्यांनी बांधलेलं होतं. मंदिराचं निर्माण करणं असो किंवा साधू वैष्णवांची सेवा करणं असो किंवा दान दक्षिणा देणं असो, त्यामध्ये या दोघांच्या मध्ये एक प्रकारची सुप्त अशी चुरस लागलेली असे. या लालाबाबूंचा लक्ष्मीचंद यांच्याशी काही जमिनीच्या आणि इस्टेटीच्या वादावरून मुकदमा पण चाललेला होता आणि त्याच्यामध्ये या लक्ष्मीचंद यांची हार झालेली होती. त्यांच्याबद्दलची एक अढी, एक थोडासा सूक्ष्म असा द्वेष हा सूक्ष्म रूपामध्ये आपल्या मनामध्ये अजूनही शिल्लक आहे हे लालाबाबूंच्या लक्षात आलं आणि म्हणूनच आपण तिकडं जात नाही हे त्यांचं त्यांनाच समजून आलं. परमेश्वराच्या नामामध्ये त्यांनी आपल्या मनातला हा द्वेष खरोखरीच जाळून टाकला. एक दिवस, काही दिवस गेल्यानंतर रंगजीच्या मंदिरामध्ये काही उत्सव होता आणि भिकाऱ्यांची मोठीच्या मोठी रांग मंदिराच्या समोर लागलेली होती. याच गर्दीमध्ये खांद्यावरती एक झोळी ला भिक्षेची झोळी लावलेला एक उंचापुरा गौरवर्ण आणि तेजस्वी असा भिकारी उभा होता. तो भिकारी दोन्ही हातांनी मोठ्याने टाळ्या वाजवत होता आणि अतिशय मनापासून श्रीकृष्णाच्या नावाचं संकीर्तन करत होता. अर्थातच त्याच्याकडे या लक्ष्मीचंद शेटजींची नोकर जे होते त्यांचं लक्ष गेलं. त्या नोकरांनी ओळखलं आणि लक्ष्मीचंद शेटजींना जाऊन सांगितलं की लालाबाबू आपल्या दारावरती भिक्षेच्या साठी या सगळ्या भिक्षेकऱ्यांमध्ये उभे आहेत. शेठजी हे ऐकून एकदम आश्चर्यचकित झाले आणि स्तंभित होऊन गेले. थोड्या वेळाने एका ताटामध्ये मोठ्या अशा तांदूळ, डाळ, काही फळं आणि सोन्याच्या शंभर शर्फिया घेऊन लालाबाबू ती थाळी घेऊन लालाबाबूंच्याकडं ती थाळी घेऊन लक्ष्मीचंदजी आले. लालाबाबूंना अत्यंत आदरपूर्वक नमस्कार करून ते म्हणाले, बाबूजी, तुमच्या येण्याने आज ही दिनाची कुटी पवित्र झालेली आहे. कृपा करून भिक्षेच्या स्वरूपामध्ये ह्या थाळीचा स्वीकार करावा आणि त्यांनी मला कृतार्थ करावं. लालाबाबूंनी उत्तर दिलं, मी तर भिक्षेच्यासाठी आलेलो आहे शेठजी, आणि तुम्ही जे देताय ती काही भिक्षा नाही आहे. त्यावेळेला लक्ष्मीचंदजी म्हणाले, तुम्ही अगदी बरोबर बोलताय, ही भिक्षा नाहीच आहे. माझं काय सामर्थ्य आहे की मी तुम्हाला भिक्षा देईन? तुम्ही तर राजा आहात आणि राजभिकारी होऊन आज तुम्ही मला पराजित केलेलं आहे. तुमच्याकडून मी दुसऱ्यांदा पराजित झालेलो आहे आणि त्याच्यासाठीच हा नजराणा आहे. त्यावेळेला लालाबाबू म्हणाले, नाही नाही, हे नाही होऊ शकत शेठजी. कंगाल तर सदा कंगालच असतो. मी कंगालच आहे. तुमचं हे स्था तुमची ही जी थाळी आहे हिला स्पर्श करण्याची सुद्धा माझी योग्यता नाही आहे. या तुमच्या थाळीतले दोन मुठी तांदूळ माझ्या झोळीमध्ये घाला, त्याच्याशिवाय आणखीन कुठलीही भिक्षा मी घेऊ शकत नाही आणि ती घेण्याचा कृपया मला आग्रह करू नका. आणखीन एक भिक्षा मला तुम्ही द्या. कधी कळत नकळत माझा माझ्याकडून तुमचा जो काही अपमान झाला असेल किंवा तुमच्याबद्दल जो काही माझ्या हातून अपराध झाला असेल त्याची मी आपल्या चरणाला वंदन करून क्षमा मागतो. मला उदार मनाने क्षमा करा आणि मला आशीर्वाद द्या की माझ्या हृदयामध्ये कृष्ण भक्ती उदित होईल. लालाबाबूंचे हे बोल ऐकून लक्ष्मीचंद यांचं मन भरून आलं, त्यांच्या डोळ्यात पाणी आलं आणि त्याच्यानंतर हे दोघेही शेठ एकमेकांना कडकडून भेटले आणि दोघांच्याही अश्रूंमध्ये दोघांमधला द्वेष संपूर्ण वाहून गेला. दोघांचीही मनं पवित्र झाली.
लालाबाबू रंगजीच्या मंदिरातून या शेटजींकडून भिक्षा घेऊन आनंदाने आपल्या भजनकुटीकडे परत येऊ लागले. वाटेतच त्यांना प्रसन्न मुद्रेने आपल्याकडे येणारे महात्मा कृष्णदास दिसले. त्यांना पाहून भक्तिपूर्वक लालाबाबूंनी प्रणाम केला. त्यांना नमस्कार करून जसे ते वरती उभे राहत होते तसे रामकृष्णदास यांनी त्यांना आपल्या मिठीमध्ये घेतलं आणि ते म्हणाले की लाला, आता मात्र वेळ झालेली आहे आणि मी तुला आज दीक्षा देणार आहे. मग चांगली चांगला दिवस आणि शुभ लग्न पाहून लालाबाबूंना कृष्णदास यांनी दीक्षा दिली. दीक्षेच्या नंतर त्यांना उपदेश करत कृष्णदास म्हणाले, आता गोवर्धनला परत जा, त्याच गुहेमध्ये राहून निरंतर भजन कर आणि त्या गुहेतून बाहेर पडायचंच नाही तोपर्यंत जोपर्यंत तुला तुझ्या अभिष्टची प्राप्ती होत नाही, म्हणजेच तुला परमेश्वराचं दर्शन होत नाही. ह्यामध्ये म्हणजे परमेश्वराचं दर्शन होईपर्यंत कोणालाही तू भेटू नको, कुणाचंही मुखावलोकन करू नको. लालाबाबू आज्ञेनुसार आपल्या गुहेमध्ये जाऊन रात्रंदिवस भजन करू लागले. भजनाचा परिणाम म्हणून त्यांना इष्टदर्शन झालं की नाही हे मात्र आपण पुढील भागामध्ये पाहू. हरिओम.